एकोणीस तारखेला उद्यापासून तानाजी सावंत, कैलास पाटील, ओमराजे, राणादादा अजिबात इकडे हार फिर घालायला पूजेला सुद्धा एकोणीस तारखेला यायचं. आणि जयंतीचा हार कुठल्या बी बारक्या लेकरांना घाला किंवा माणसानं घाला, वयस्कर अजिबात नेता येऊ द्यायचं नाही लाचर कुत्र्यानो. आणि तुमच्या पक्षाचं प्रेम, तुमच्या पक्षाचं प्रेम इकडे घरी दाखवा, नाही तर बायको कशी दाखवा. तुमच्या आई बापाच्या म्हणजे तुमच्या आईचा दाना वाजताय ती. हा नाही नाही नाही, अरे ही लाचर आहे ती. अजिबात पक्षाचं प्रेम दाखवायचं नाही तुम्ही,
आरक्षण भेटेपर्यंत पक्ष.
अजिबात पक्षाचं प्रेम दाखवायचं नाही कुणीच, कुणीच कुत्र्याने. त्या लाचर कुत्र्यानं कोणती छगन आणि नारायण राणे अजिबात एक जणांना त्याच्या विरोधात आमदारांना आपले शब्द काढला नाही. कुठे गेलता तुमचा आमदार सगळ्याचा? माझा बी आला त्यात कुत्रा. हा? आता सांगतोय ती छगन, नारायण राणे, फडणवीस ही एक या एक या आणि तान्या अजिबात फिरू द्यायची नाही ती. ओम्या बी आला त्यात, ओम्या, राणे आणि कैल्या. तुम्हाला शपथ आहे, इथं जेवढे आहे ते, इथं जेवढे आहे ते त्यांनी त्याच्यासोबतचा जर सेल्फी टाकला कुत्र्यानो, एका बापाच्या अवलाद नाही बघा तुम्ही. सकाळ सकाळ सेल्फी सेल्फी काय आहे ती काय तुमचं बाप?